आज आपण आलेलो आहे ग्रामपंचायत काकडदातीमध्ये. अ, ग्रामपंचायत काकडदातीच्या बाहेर एक संतोष बुगाजी पारत म्हणून काकडदातीचेच रहिवासी असलेले मागील पंधरा दिवसापासून ते उपोषणाला बसलेले आहे. तर आपण त्यांच्याकडून ते उपोषणाला का बसले, त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार, मी संतोष बुगाजी पारद, राहणार काकडदाती येथील रहिवासी असून ग्रामपंचायत काकडदाती समोर उपोषणास बसलेलो आहोत.
बरं, तुम्ही जे हे उपोषण करताय मागील पंधरा दिवसापासून, तर नेमकं उपोषणाचं कारण काय, का बसले तुम्ही?
सर, मी या ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये पहिले सर्व माहिती घेतली. माहिती घेतल्याच्या नंतर रीतसर तक्रारी केल्या. तक्रारी केल्याच्या नंतर पाठपुरावे करून सुद्धा अद्यापर्यंत त्यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळं नाविलाज.
कशाची कशाची माहिती घेतली होती, काय झालं होतं?
हां सर, मी त्यांना माहितीमध्ये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या नमुना क्रमांक पाचमध्ये जे कॅशबुक असते त्याच्यामध्ये माहिती मागून मी भ्रष्टाचार झाल्याबद्दल अशी तक्रारसुद्धा केली होती आणि ते निष्पन्न झालं. आणि माझे सचिव जे मस्के साहेब होते त्यांच्या कार्यकाळात दोन हजार सतरा ते वीसपर्यंत त्यांनी ते भ्रष्टाचार केल्यामुळं मी त्यांच्या विरोधात तक्रार केली. तक्रार करून शिवसाहेबाकडे अहवाल दिले. तिथं दिल्याच्यानंतर अद्यापर्यंत कुठली कारवाई न झाल्यामुळं मला नाविलाजास्तव उपोषणाचा मार्ग अपनावा लागला.
तुम्ही ज्या तक्रारी केल्या त्या तक्रारी करून आज किती दिवस व्हायले?
सर, मी एकतीस मार्च दोन हजार एकवीसमध्ये पहिली तक्रार केली आणि डिसेंबर दो मध्ये दुसरी तक्रार शिवसाहेबाला दिली. बा दोन हजार बावीसमध्ये दिली, दोन हजार तेवीसमध्ये दिली, दोन हजार चोवीसमध्ये पाठपुरावे केले. त्यांचे फक्त पत्रव्यवहार झाले, कारवाई कुठलीही झालेली नाही.
बरं, अं, तुम्ही जे पत्रव्यवहार त्यांनी केले तुमच्यासोबत किंवा तुम्ही जे तक्रार अर्ज दिल्या, तर त्या जे पत्रव्यवहारात हे भ्रष्टाचार झाला हे निष्पन्न आहे का, कुठे लेखीमध्ये आहे का?
हो हो हां, लेखीमध्येच आहे साहेब. फक्त त्याच्या लेखीमध्ये माननीय कोशेटवार साहेब जे होते यांनी थोडंसं कसं आहे, जे अनियमितता दाखवली. तर महा मुंबई ग्रामपंचायत एकोणीसशे अठ्ठावन्नचा कलम सत्तावन्न दोनमध्ये अधिनियम दोनमध्ये त्यांनी असं सांगितलं की कर्मचाऱ्याला सात दिवसाच्या आत व्यवहार केलेला जमा आणि खर्च दाखवा लागते. त्यांनी खर्चच दाखवला, अद्यापर्यंत रेकॉर्डमध्ये कुठेही त्याची जमा नोंद नाही आहे. त्यांनी माझी फसवणूक केली आणि हा जो अहवाल आहे हा त्यांनी कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठी अनियमितता दाखवून माझी फसवणूक आणि शासनाची फसवणूक केली. ते निष्पन्न असताना की यांनी हा अपहार केला बा, अपहार केलेला त्याला अनियमितता दाखवली, त्याच्यामुळं आजपर्यंत एवढा कार्यकाळ मला लागला.
बरं, तुम्हाला वाटते का आता जे मस्के आहेत सचिव त्यांच्या विरोधात, म्हणजे त्यांच्या संगनमतमध्ये अधिकारी आहेत?
नाही साहेब, हे सिस्टम आहे ना. जर त्यांच्या संगनमतात जर नसते तर एवढाले शासनाचे परिपत्रक असताना त्यांनी हे जे कारभार केला, या कारभाराचा पाठी पाठी घालण्याचं कारण काय मग दुसरं?
चार वर्षापासून मी मागोवा घेत आहो. विभागीय आयुक्तापर्यंत गेलो, तिथपर्यंत जाऊनही बी कारवाई होत नाही. आज ते दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस पासून मी इथं उपोषणाला बसून आहो. हं? फक्त बी डी ओ साहेब आले आणि त्यांनी भेट दिली आणि त्यांनी फक्त आश्वासन दिलं की मी कारवाईसाठी पत्रव्यवहार करतो. तर आजपर्यंत त्यांनी हेच केलं ना साहेब, पत्रव्यवहारच केला ना, कारवाई नाही केली. त्याच्यामुळं नाविलाज असतो मला बसावं लागलं. आणि जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी इथून उठणारच नाही.
बरं, आता तुम्ही जसं सांगितलं की जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत उठणार नाही, तर आपली जी प्रमुख मागणी आहे ती कोणती आहे एकदा परत सांगा.
सर, माझी प्रमुख मागणी आहे काय आहे की पहिली मागणी अशी आहे की ग्रामपंचायतचा एक लाख ऐंशी हजार सातशे चार रुपये हा जो निधी अपहार केला तो त्यांनी शासन खात्यामध्ये ग्रामपंचायतच्या निधीमध्ये जमा करणे. दुसरी अशी दुसरा प्रश्न असा आहे की त्यांनी जमा केल्याच्या नंतर शासनाच्या तरतुदीनुसार कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर जी कारवाई होती ती कारवाई करायला पाहिजे. त्यांच्या सोबत जे आहेत, आता चौकशी अहवाल ज्यांनी दिला हं, तर त्या चौकशी अहवाल अधिकारी कोण आहे, त्याच्यानंतर बी डी ओचं कर्तव्य काय, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचं कर्तव्य काय. शासन म्हणते तीस दिवस या नव्वद दिवसात कारवाई व्हायला पाहिजेत. आज चार वर्ष उलटून चालले पण कारवाई नाही. आता याच्यात थोडंसं मला तेच वाटते ना, हं? म्हणण्यापेक्षा कसं आहे की दिसतंच आहे नाही.
तर आपण बघू शकता की जे संतोष पारद आहेत त्यांचे उपोषणाची कारणं आणि त्यांच्या मागण्या आपण जाणून घेतल्या. त्यांची शेवटपर्यंत हीच मागणी आहे की जोपर्यंत त्यांनी मागितलेली माहिती आणि दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत ते हे उपोषण सोडणार नाही. आता त्यांचं पुढचं पाऊल काय राहील हे आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती नंतर जाणून घेणारच आहे.